उत्तर प्रदेशच्या मैनपुरीमध्ये मंगळवारी एक नवरी लग्नानंतर आपल्या सासरी पोहोचली. घरात आनंदाचं वातावरण होतं, लोक खुश होते. गावातील लोक जोडप्याला शुभेच्छा देण्यासाठी घरी येत होते. त्याच दिवशी त्यांचा मधुचंद्र होता. त्याच दिवशी नवरीच्या पोटात वेदना होऊ लागल्या. घरातील लोक तिला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. इथे घडलं ते बघून घरातील लोक हैराण झाले. त्यांनी गोंधळ सुरू केला. मंगळवारी एक नवी नवरी लग्न होऊन घरी आली. घरात सगळीकडे आनंद आणि जल्लोष होता. पण सायंकाळी अचानक नवरीच्या पोटात वेदना सुरू झाल्या. अशात घरातील लोक नवरीला लगेच जिल्हा महिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. इथे नव्या नवरीने एका बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्मानंतर पती आणि सासरच्या लोकांनी एकच गोंधळ सुरू केला. नवरदेव म्हणाला, हे बाळ त्याचं नाही, तर सासरच्या लोकांनी सुनेला घरात ठेवण्यास नकार दिला. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये चांगलाच वाद पेटला. वाद पाहून बरेच लोक जमा झाले. सकाळपर्यंत सगळ्यांना याची माहिती मिळाली. हा वाद समोर आल्यावर महिला समाजसेवी संस्था आराधना गुप्ता हॉस्पिटलमध्ये पोहोचली. त्यांनी नवरदेव आणि कुटुंबियांना समजावून वाद शांत केला. सोबत सुनेला सोबत ठेवण्यासाठीही तयार केलं. चौकशीतून समोर आलं की सून कोणी अनोळखी नाही, तर नवरदेवाच्या मोठ्या भावाची मेहुणी आहे. नवरदेवाने यावेळी सांगितले की लग्नाआधी त्यांच्यात प्रेमसंबंध होते, बाळ त्याचंच आहे, पण याचा अंदाज नव्हता की लग्नाच्या पहिल्या रात्रीच डिलिव्हरी होईल. सगळं प्रकरण समोर आल्यावर सासरच्या लोकांनी बाळ आणि नवरीला आनंदाने घरी नेलं.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.